आज मी यांच्या अभिष्टचिंतनाच्या निमित्तानं आमच्या नातेवाईकांच्या वतीनं जे मानपत्र दादांना देत आहे त्याचं वाचन मी करत आहे. मान नेतृत्वाचा सन्मान कर्तृत्वाचा सन्मानपत्र श्री चंद्रकांत भाऊसाहेब साबळे अभिष्टचिंतन सोहळा. जागतिक स्तरावर रांजण खळग्यांचा वारसा लाभलेल्या माता मळगंगेच्या पवित्र अस्तित्वाने पुनीत झालेल्या कुकडी नदी तीरावरील आदर्श अशा टाकळी आजी गावच्या जडणघडणीमध्ये निखळ आदर्शवाद वाटा असणाऱ्या सरदही व्यक्तिमत्व आदरणीय चंद्रकांत आप्पा यांचा जन्म सन 1954 रोजी पूर्वाश्रमीचे गाव कारभारी असणाऱ्या स्वर्गीय भाऊसाहेब साबळे आणि स्वर्गीय गंगूबाई साबळे यांच्या पोटी झाला. बंधू स्वर्गीय गोविंददादा, बबनदादा, श्री भागचंददादा, श्री सावकारदादा आणि भगिनी सीताबाई, इंदुबाई, रेऊबाई असा समृद्ध सुसंस्कृत वारसा असलेला परिवार आपणास लाभला. आईवडिलांचे आशीर्वाद आणि सुसंस्कार यात आपले आनंददायी बालपण गेले. शिक्षणासाठी त्या काळात असलेल्या मर्यादा व कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे आपण अवघे सहावीपर्यंतचे शिक्षण घेतले. काटाळवेडे गावचे माजी सरपंच बारकुसेठ भाईक यांची पुतणी आणि स्वर्गीय पाटीलबा भाईक यांची कन्या सौ कासूबाईंशी आपण विवाहबद्ध झाले व कासूबाईंचा लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरामध्ये प्रवेश झाला. 1972मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ पडलेला असताना आपल्यातील तरुण खंबीर व्यक्तिमत्व पाहून आपणास मुकादम म्हणून या कमी वयामध्ये संधी मिळाली. आपल्या नेतृत्व गुणांची चमक त्या ठिकाणी पाहण्यास मिळाली. या कमी वयात आपणास अनुभव संपन्नता आली. सहकारी कामगारांमध्ये विश्वास निर्माण करून त्यांच्याकडून चांगले काम करून घेण्याचे कौशल्य दाखवून आपण आपली संघटन क्षमता सिद्ध केली. आपल्या या प्रगतशील विचारांकडे पाहून स्वर्गीय भाऊबाबांनी आपणास एकत्र कुटुंबाच्या कारभारी पदाची जबाबदारी दिली. आई स्वर्गीय गंगूबाई व मामा माननीय माजी सरपंच बारकुसेठ भाईक यांच्या आशीर्वादाने चंद्रकांत दादा आपण कौटुंबिक प्रगतीत गरुड झेप घेतली. आपले कुटुंब एक आदर्श संस्कारक्षम असे एकत्र कुटुंब. या एकत्र कुटुंबामध्ये एक आगळे वेगळे प्रेम, जिव्हाळा आणि विश्वासाचे नाते आपण निर्माण केले. 4 भावंडे व 30 माणसांच्या या मोठ्या एकत्रित कुटुंबाला भविष्यात वडिलोपार्जित असणारी 14 एकर शेती कमी पडेल, इतरांच्या मानानं कुटुंब मागे राहील, ही दूरदृष्टी त्या कमी वयात आपल्याकडे होती. ही विशेष उल्लेखनीय बाब आहे. तारुण्य फक्त मौज मजेसाठी नाही तर प्रगतीची गरुड झेप घेऊन इतिहास निर्माण करण्यासाठी आहे, हा दिव्य विचार आपल्या मनामध्ये घर करत होता. आपण काबाड कष्ट करून काळे आईची सेवा करू व सोन्यासारखे पीक तिच्यामध्ये पिकू असा विश्वास आपल्या भाऊ भाऊजयांमध्ये तुम्ही निर्माण केला. शेतीमालाच्या पैशातून जवळपास 40 एकर शेती खरेदी करून कुटुंबाला प्रगतीच्या शिखरावर घेऊन गेलात. अगदी कमी वयात आपली प्रगती सर्वांना आश्चर्यचकित आणि अचंबित करणारी ठरली.
टाकळी हाजी आणि बेट भागाचे दैवत शिरूर तालुक्याचे माजी आमदार श्री पोपटराव गावडे साहेब यांच्यावर प्रेम व निष्ठा ठेवून आपण समाजकारण व राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. वाडी वस्तीवरील व आपल्या कुटुंबातील मुले शिक्षणासाठी 3 ते 5 किलोमीटर टाकळी हाजी गावात पायी जातात, त्यामुळे अनेकांना मध्येच शाळा सोडून द्यावी लागते. हे पाहून स्वतःची 1 एकर जागा शाळेसाठी दान करून दातृत्वाचा जगावेगळा आदर्श आपण सर्वांच्या समोर ठेवला. साबळेवाडी, शेतोळे वस्ती, उचाळे वस्ती येथील ग्रामस्थांच्या मदतीने खाडोबा लाडोबा देवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आपल्या भागातील रस्ते, शाळा, तलाव बांधकाम यांचा पाठपुरावा करून माजी आमदार पोपटराव गावडे साहेबांकडून निधी मिळवून परिसराच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली. आपली राजकीय वाटचाल. आपणास प्रथम 2005 साली टाकळी हाजी विविध कार्यकारी सोसायटीमध्ये संचालक पदाची संधी मिळाली. पुढे 2011मध्ये स्वर्गीय सोनभाऊ गावडे सरांच्या मार्गदर्शनाने आपण 6 वर्ष चेअरमन पदाची जबाबदारी समर्थपणे पेलली. कर्ज प्रक्रिया सुलभ करून गरजू व गोरगरीब शेतकऱ्यांची सेवा करण्याचा जास्तीत जास्त व प्रामाणिक प्रयत्न केला. राजकारणात जरी कोणतेही मोठे पद मिळाले नाही तरी सहृदयी स्वभाव, मनाचा नितळ स्वच्छपणा, सहज संवाद साधण्याचे कौशल्य या सद्गुणांमुळे आपण बेट भागाबरोबरच रांजणगावापासून काटाळवेड्यापर्यंत प्रत्येक गावात दांडगा जनसंपर्क निर्माण करून प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ता म्हणून नावलौकिक मिळवला. आपण माजी आमदार पोपटराव गावडे साहेबांचा सच्चा, विश्वासू, निष्ठावंत कार्यकर्ता ही ओळख आयुष्यभर जपली. टाकळी हाजी गावातील सामुदायिक विवाह चळवळ, मळगंगा देवीची यात्रा, पंढरीची वारी आणि गावाच्या इतर जडणघडणीमध्ये आपली भूमिका नेहमीच उल्लेखनीय राहिली. शिक्षण हे प्रगतीचे प्रवेशद्वार आहे ही आधुनिक समज आपण नेहमीच व्यक्त केली. आपल्या कुटुंबातील, नात्यातील प्रत्येकाने शिकावे, अनुभव संपन्न व्हावे, त्यांची प्रगती व्हावी ही तुमच्या मनातील तळमळ नेहमीच जाणवली. आपले पुतणे शिवाजी, गंगाराम, रमेश, सोमनाथ, दादाभाऊ आधुनिक शेती करतात. आपल्या पुतण्यांचे विवाहसुद्धा आपण समृद्ध व सुसंस्कृत कुटुंबात लावून दिले. आपला थोरला मुलगा संभाजी व सून कविता पुण्यात एक आदर्श शिक्षक शिक्षिका म्हणून ज्ञानदानाचे पवित्र काम करत आहे. धाकटा मुलगा विलास व सून पल्लवी हे समर्थपणे आणि आधुनिकतेने शेती व्यवसाय सांभाळतात. मुली ताराबाई, अर्चना, चित्रा आनंदाने आपला संसार करत आहेत. संभाजी सर माजी विद्यार्थी संघटना, शिक्षक संघटना, हिंदू सेगर समाज विकास मंचच्या माध्यमातून सामाजिक सेवेमध्ये महाराष्ट्रभर कार्यरत आहेत. आपल्या परिवारातील व नातेवाईकांचे तुम्ही खऱ्या अर्थाने आधारवड आहात. तुमचे प्रेम, तुमच्यातील सकारात्मक शक्ती, तुमच्या विचारातील माधुर्य, जिव्हाळा आम्हाला नेहमी सर्व नातेवाईकांना प्रेरणा व ऊर्जा देतो. तुमचा सहवास आम्हाला नेहमी हवा हवा असा वाटतो. तुमच्या मार्गदर्शनाने आम्हाला आमच्या जगण्याला एक नवी दिशा मिळते. आपण आयुष्याची 70 पार करत आहात. आपले पुढील आयुष्य निरोगी, सुखी, समृद्ध, आनंदाचे जावो ही ईश्वराकडे आजच्या या शुभ दिनाच्या निमित्ताने प्रार्थना करूया. अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपणास खूप खूप सदिच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.